सूरतच्या ज्वेलर्सनी 38 ग्रॅम सोन्याच्या अंगठीवर चक्क राम मंदिर साकारलंय. 22 जानेवारीला बंगळुरू, चेन्नई आणि मुंबईतले ज्वेलर्स ही अंगठी लॉन्च करणार आहेत. रोज गोल्ड सोन्यावर हे अशा प्रकारचं रेखीव काम केलेलं आहे. राम मंदिर साकारण्यात आलंय आणि या अंगठीची किंमत ही 1.25 लाख ते 3 लाख रुपये इतकी आहे. प्रभू रामाला पान देण्याची परंपरा अयोध्येत अनेक वर्षांपासून सुरू आहे. राम मंदिरामध्ये दररोज पानाचा भोग चढवला जातो. बालावस्थेतल्या राम असल्यानं त्याला गोड पानाचा नैवेद्य देण्यात येणार आहे. 22 जानेवारीला 501 पानांचा हा भोग श्रीरामाला दाखवण्यात येणार आहे. अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठेनिमित्तानं श्रीरामाला 56 प्रकारचे नैवेद्य पाठवण्यात आलाय. लखनौच्या मधुरिमा स्वीट्सनं हे नैवेद्य तयार केलेत. प्राणप्रतिष्ठेपूर्वी हा नैवेद्य अयोध्येत दाखल झालाय. हैदराबादहून काही भक्त तब्बल 1265 किलोचा लाडू घेऊन अयोध्येमध्ये दाखल झालेत आणि या लाडूचं खास महत्त्व म्हणजे हा लाडू एक महिना खराब होणार नाहीये, तर जवळपास 25 लोकांच्या मदतीनं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हा मोठा लाडू तयार करण्यात आलाय. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं हा लाडू रामभक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जाणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं कलश रथयात्रेद्वारे अक्षता वाटप करण्यात येत आहे. भाजपचे शहर अध्यक्ष संतोष शिंदे यांनी तब्बल 71,000 लाडू तयार करून ते शहरातल्या प्रत्येक वॉर्डसह मंदिरामध्ये वाटप करण्याचा संकल्प केलाय. देवपेठ विठ्ठल मंदिरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून लाडू तयार करण्याचं काम सुरू आहे. नवी मुंबईमध्ये भाजपकडून 25,000 लाडू तयार करण्याचं काम सुरू आहे. अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठेनिमित्तानं हे लाडू तयार केले जातात. नवी मुंबईसह ठाणे आणि मीरा भाईंदर इथल्या मंदिरात या लाडूचा प्रसाद म्हणून वाटप करण्यात येणार आहे. लाडू तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मुंबईतल्या सायन रेल्वे स्टेशन बाहेरील 110 वर्ष जुना पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद होणार आहे. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या या पुलाचं तोडकाम आजपासून सुरू केलं जाणार आहे. रेल्वेच्या 5व्या आणि 6व्या मार्गिकेसाठी हा पूल तोडण्यात येतोय. यामुळे मुंबईमध्ये वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता आहे. मुंबईवर आज सकाळपासून धुक्याची चादर पसरली आहे. शहरातल्या तापमानात घट झाली आहे. थंडीचा कडाका वाढलाय. हवेतील धुलीकणांमुळे आणि धुरामुळे प्रदूषण वाढलंय. त्यामुळे दृश्यमानता कमी झाली आहे. साताऱ्यात राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट वापरा हॉर्न नको ही जनजागृती बाईक रॅली काढण्यात आली. गांधी मैदानापासून या रॅलीला सुरुवात झाली. प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षकांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून याचा शुभारंभ करण्यात आला.